जिल्ह्यातील तीन गावातील नागरिकांचा लोकसभा मतदानावर बहिष्कार. गावात ठिकठिकाणी लावले बहिष्काराचे बॅनर. बुलढाणा जिल्ह्याच्या मोताळा तालुक्यातील गट ग्रामपंचायतील असलेले मोहेगाव, खडकी, खैरखेड या तीन गावातील नागरिकांनी आपल्या प्रलंबित मागणीसाठी लोकसभा निवडणुकीसाठी होणाऱ्या मतदानावर बहिष्कार टाकला आहे.
बोला.
मी सौ आशा रामकृष्ण राठोड, गट ग्रामपंचायत मोहेगाव, खडकी आणि खैरखेड इथे सरपंच म्हणून काम करत आहे आणि वन विभागाच्या अ, जमिनीवर ताबा केल्यामुळे मतदानावर आम्ही बहिष्कार टाकत आहोत. सर्व गावकऱ्यांचा या गोष्टीवर रोष आहे, त्यामुळे आम्ही सर्व गावकरी मंडळी इथे जमलेलो आहोत.
हम्म.
मी गोपीचंद श्रीचंद चव्हाण, गट ग्रामपंचायत सदस्य, खडकी, मोहेगाव, खैरखेड. मी हे मनाचा अर्थ की वा हे जे नवीन गाव असलेलं आहे, हा गाव आम्ही शासनाजवळ जेव्हा आम्हाला जायचं काम पडते तर शासन आम्हाला कोणत्याही गोष्टी पुराव्याशिवाय काही देत नाही. पण हे जे अतिक्रम करणारे लोक इथं बसलेले, यांचे जेव्हा यादी यादीमध्ये समावेश केला गेलं तर यांच्याजवळ कोणताही पुरावा नसताना यांना समावेश केला गेला आमच्या गट गट ग्रामपंचायत मध्ये, तर हे यांना बाजू करण्यात यावा म्हणून हा आमचा जो मतदारवर बहिष्कार टाकण्याचा अधिकार आहे ते आम्ही टाकलेला आहे.
बोला.
मी आकाश संतोष राठोड, मोहेगाव येथील नागरिक असून आमचं गट ग्रामपंचायत मोहेगाव, खडकी, खैरखेड, खडकी मोहेगाव आणि खैरखेडच्या मधात माळेगाव म्हणून गाव वसलेलं आहे. या माळेगाव या गाववाल्यांचा कुठल्याही प्रकारचा पुरावा नसून हे को- कोणी कुठल्या तालुक्यातून कोणी कुठल्या तालुक्यातून येऊन या ठिकाणी वसलेले आहेत आणि इथल्या शासनाने प्रशासनाने या लोकांना या लोकांकडे कुठल्याही प्रकारचा पुरावा नसताना या लोकांना मोहेगाव मोहेगाव या गट ग्रामपंचायतमध्ये त्यांना त्यांची सा- नोंदणी केलेली आहे, त्यांना सामील केलेलं आहे. या गोष्टी या या गोष्टीला आमचा पूर्णपणे विरोध आहे आणि याकरता आम्ही सर्व गावकऱ्यांनी मिळून या गोष्टी या मतदाना येणाऱ्या लोकसभेच्या मतदान मतदानावर बहिष्कार टाकलेला आहे. आणि या ठिकाणी जर का निवडणुकीच्या वेळेस कुठल्याही प्रकारचा कुठल्याही प्रकारचा जर का उमेदवार उमेदवार आला किंवा अनुचित प्रकार घडला तर या गोष्टीला पूर्णपणे शासन आणि प्रशासन.
उमेदवार उमेदवार.